काय दशा केलीस रे स्वतःची?
कोण विराट? अरे मला काय झालं रे? मी ठीक आहे. मी आपल्या पायावर भक्कम उभा आहे.
अरे पण तू इथं काय करतोस? अरे मी तुला खूप शोधलं रे, पण तू शेवटी इथं सापडलायस. चल माझ्यासोबत.
कुठे?
माझ्या घरी राहायला चल.
मी घरी येणार? मला कुठेही नाही जायचं. मला राहू दे इथं. इथंच भटकू दे मला वनवन. मला त्रास देऊ नकोस. तू जा, तू जा.
हे बघ राहुल, अरे मला तुझी काळजी आहे रे. तू आजारी आहेस, तुझ्या माझ्याकडे यायलाच पाहिजे. राहुल, अरे मी तुझी खूप काळजी घेईन रे.
माझी काळजी घेऊन काय उपयोग रे आता? कुणाला जगायचं आहे? कोणासाठी जगू? हा? अरे कुणासाठी जगू?
हे बघ राहुल, माझं ऐक, असं वेड्यासारखं वागू नकोस रे.
कोण वेडा रे? कोण वेडा? ही जनता वेडी, हा समाज वेडा, हा जग वेडा. विराट, खरंच रे मी वेडा. मी वेडा रे वेडा. विराट, तुला ठाऊक आहे, हे ठिकाण सोडून मला दुसरीकडे का जावंसं वाटत नाही? अरे हे ठिकाण म्हणजे माझं जग आहे रे, माझं सर्वस्व आहे, माझा स्वर्ग आहे. इथे जर मी असलो तर मला दुःख पचविण्याचं बळ मिळत. पण दुसरीकडे मी जर गेलो तर माझा श्वास कोंडतोय रे, तिथं कोंडतोय. इथे माझ्या आठवणी कोरलेल्या आहेत रे. इथं सगळं दुःख पचवण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. खरं तर विराट, माझी जगण्याची इच्छाच मरून गेली रे आता. आता मी फक्त एकच वाट बघतो की कधी कधी मला मरण येतं आणि कधी कधी मी या जीवनाचा शेवट माझा होतो.
पण विराट, पण मरणा अगोदर माझी एकच इच्छा आहे रे, फक्त एकच इच्छा. प्रियाचा एकदा तरी चेहरा मला बघावासा वाटतो रे, एकदा तरी तिला भेटावंसं वाटतं मला.
अरे, एवढं प्रेम आहे का रे प्रियावर तुझं?
प्रेम? नाही रे, पूर्वी होतं माझं प्रेम प्रियावर, पण ती आता आपल्या नवऱ्यावर प्रेम करते. असं समज की तिच्या सुखासाठी मी माझ्या प्रेमाचा त्याग केला. ती सुखी राहो रे, आपल्या जीवनामध्ये सुखी राहो.
अरे, मी अनेक प्रेम वेडे बघितले रे, पण तुझ्यासारखा नाही रे. राहुल, तुला प्रियालाच भेटायचं आहे ना?
हो.
मी घडवून आणतो तुमची भेट.
खरंच तू भेट घडवून आणशील?
अरे, विश्वास ठेव माझ्यावर.
तुझे मी उपकार आयुष्यभर विसरणार नाही रे, आयुष्यभर विसरणार.
त्यासाठी तुला माझ्याकडे राहायलाच यावं लागेल.
हो हो, तू जिथं म्हणशील तिथं येईन मी. पण विराट, मी तिच्या घरी नाही येणार, मी तिच्या घरी नाही येणार, कारण तसं मी तिला वचन दिलंय की तिच्या घरचा उंबरठा सुद्धा ओलांडणार नाही म्हणून. कारण माझ्यामुळे तिच्या संसारामध्ये वादळ यायला नको रे, याची मला खबरदारी घेणे आहे ना. हा?
ठीक आहे, बरं ठीक आहे, चल, मी तिला तुझ्याजवळ बोलवून घेतो.